दिवाळीची चाहूल लागली आहे. शुभ दिवस जवळ आले. चला जाणून घेऊया धनत्रयोदशीचे तुमच्या राशीवर कुठले शुभ संकेत दिसत आहेत. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. चला जाणून घेऊया राशीनुसार या आठवड्याचे rashi bhavishya. पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात आर्थिक प्रगती रंगेल आणि त्यासोबतच घरात दिवाळीची तयारी रंगेल. उपाय, मंगळवारी गणपतीला मोदक अर्पण करा. तुमच्याकडे दिवाळीपूर्वी कुठली खास परंपरा आहे? कमेंट करून सांगा. पुढील राशी आहे वृषभ. धनत्रयोदशीमुळे धनलाभाचे संकेत दिसत आहेत. आनंदी वातावरण राहील. उपाय, शुक्रवारी लक्ष्मी मातेची आरती करा. तुमच्याकडे धनत्रयोदशीची कुठली खास परंपरा आहे? कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे मिथुन. नवीन संधी दार ठोठावत आहेत. या दिवाळीत घर सजवण्यासाठी तुम्ही कुठली डेकोरेशन आयडिया वापरणार आहात? कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे कर्क. मानसिक शांती आणि कौटुंबिक आनंद मिळेल. उपाय, सोमवारी केवड्याचे अत्तर लावा. दिवाळीत तुमच्याकडे कोणता गोड पदार्थ करण्याची प्रथा आहे? कमेंटमध्ये सांगा. पुढील राशी आहे सिंह. खरेदीचे योग आहेत. आत्मविश्वास वाढेल. उपाय, रविवारी सूर्याला जल अर्पण करा. दिवाळीत तुम्ही पहिल्यांदा काय खरेदी करणार आहात? कमेंट करा. पुढील राशी आहे कन्या. कामात नवी सुरुवात होईल. घरात स्वच्छतेची लगबग राहील. उपाय, बुधवारी तुळशीपुढे दीप लावा. तुमच्याकडे दिवाळीची तयारी कधीपासून सुरू होते? कमेंट करा. पुढील राशी आहे तूळ. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल व आर्थिक प्रगती होईल. उपाय, शुक्रवारी देवापुढे गुलाब अगरबत्ती लावा. तुम्ही दिवाळीत कुठला रंग थीम वापरणार आहात? पुढील राशी आहे वृश्चिक. उत्सवासोबतच प्रवासाचे योग देखील आहेत. उपाय, मंगळवारी हनुमान चालीसा पठण करा. तुम्ही दिवाळीत कुठला पदार्थ सर्वात आधी बनवता? पुढील राशी आहे धनु. धनत्रयोदशीला शुभ कार्याची सुरुवात होईल. उपाय, गुरुवारी पिवळे फळ दान करा. तुम्ही या धनत्रयोदशीला कुठले नवीन काम सुरू करणार आहात? पुढील राशी आहे मकर. गुंतवणुकीत यश मिळेल. घरात आनंदी वातावरण राहील. उपाय, शनिवारी तिळाचे तेल दान करा. तुमचा दिवाळीतील सर्वात आवडता सण कुठला? पुढील राशी आहे कुंभ. लक्ष्मी प्राप्तीचे योग आहेत. आर्थिक अडचणी दूर होतील. उपाय, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. लक्ष्मीपूजनासाठी तुम्ही कुठली तयारी करत आहात? पुढील राशी आहे मीन. घरात सकारात्मक ऊर्जेमुळे नवीन संधी येणार आहेत. उपाय, गुरुवारी केशर मिश्रित दुधाचा नैवेद्य दाखवा. लक्ष्मीपूजनाची तुमची काय खास परंपरा आहे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा.